आणि ही रेसिपी एवढी हेल्दी असणार ना की लहान मुलांसाठी एकदम बेस्ट असणार. कसं झालं?
खूप भारी.
हो. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर आज सकाळपासूनचा दिवस खूप जास्त बिझी होता आणि कशामध्ये बिझी होता काय हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळणारच आहे. पण त्यामुळे काय झालं, मी म्हणलं आता संध्याकाळीच व्लॉग स्टार्ट करूया. आणि ऍक्च्युली आज आम्ही स्पेशल अशी एक रेसिपी पण करायची ठरवली होती, तर म्हणलं की का नाही आज तुमच्या सगळ्यांबरोबर एक छानसा असा छोटासा आणि छानसा असा रेसिपी व्लॉग शेअर करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर एक रेसिपी शेअर करणार आहे. ऍक्च्युली काय झालं की जेव्हापासून आम्ही सुश्रुतच्या कॉलेजला व्हिजिट केलं तर त्याच्यानंतर खूप वेळा आमच्या बोलण्यामध्ये आमचे कॉलेजचे दिवस आठवत होते. आमचे म्हणजे मी इथे, चेतन इथेच उभे आहेत. तर मग असंच की कॉलेजमध्ये काय ब्रेकफास्ट असायचा, मेसमध्ये काय जेवण असायचं, आम्ही असं करायचो, हे करायचो, ते करायचो. कारण की चेतन पण हॉस्टेलला राहून शिकलेले आहेत, मी सुद्धा हॉस्टेलला राहून शिकलेली आहे. सो घराच्या बाहेर राहणं आणि मेसला जेवणं, त्याच्यानंतर आपलं आपल्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं हे आम्ही दोघांनी पण खूप खूप वर्षांसाठी केलेलं आहे. तर त्या बाबतीमध्ये आमच्या खूप गप्पा रंगतात, म्हणजे अशा जुन्या काही काही गोष्टी ते मला सांगतात, मी त्यांना सांगते. तर चेतन मला सांगत होते की आमच्या इथे काय तुम्ही कुठला ब्रेकफास्ट म्हणलात, तुम्ही ब्रेड पकोडा म्हणलात ना?
ब्रेड पकोडा ब्रेकफास्ट असायचा, म्हणजे बरंच काय काय असायचं, पोहे, उपीट, ब्रेड पकोडा. तर जेव्हा मी हॉस्टेलवर राहायचो सीओईपीच्या, तेव्हा वीकेंडला वगैरे असं स्पेशल ब्रेकफास्ट असायचा. पोहे उपीट तर नेहमीच असायचं, पण वीकेंडला खास ते असं ब्रेड पकोडा बनवायचे, एक ब्रेड पकोडा, पण ते तळून काढायचे असं, म्हणजे त्याच्यामध्ये I don't know, मला आता रेसिपी एक्झॅक्टली आठवत नाही, कारण
<laughs> हा, म्हणजे बेसनवाला नाही, अंड्याच्या ऑमलेटच्या बॅटरमध्ये बुडवून वगैरे ना.
बॅटरमध्ये हा तळून काढायचे. हा, मला एवढी रेसिपी आठवत नाही, त्यावेळेस एवढं रेसिपीकडे कोणी लक्ष द्यायचं नाही, खाण्याकडे जास्त लक्ष होतं त्यावेळेस.
<laughs>
पण आलीच आहे तर.
हा, तर चेतन मला म्हणत होते आपण ते करायला पाहिजे परत एकदा ती रेसिपी. तर म्हणलं ठीक आहे, आज तेच इन्ग्रेडियंट्स वापरून मी थोडीशी वेगळ्या टाईपची रेसिपी बनवते जी की तुम्हाला आवडेल. तर स्पेशली आज चेतनसाठी ती रेसिपी मी बनवते आणि बघूया आता त्यांना आवडते का. तर इन्ग्रेडियंट्स हेच असणार आहेत. ब्रेड लागणार आहे आपल्याला, बॉइल्ड एग लागणार आहे, त्यानंतर अंडे लागणार आहेत दोन, म्हणजे कच्चे अंडे लागणार आहेत. आणि बाकीच्या इतर गोष्टी ज्या आहेत त्या मी तशा व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेनच. पण आज मला चेतन सुद्धा हेल्प करतील ही रेसिपी बनवताना, आम्ही दोघं मिळून ही रेसिपी करू. तर आता आपण जे बनवतोय ना ते सारण बनवतोय. तर त्याच्यासाठी आपल्याला ज्या सगळ्या भाज्या आहेत, कुठल्याही भाज्या तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. तर त्या खूप जास्त फाईनली चॉप्ड पाहिजे, अगदी म्हणजे मी म्हणेन की पेस्ट पण असली तरी चालेल, पण कसं आहे की आपल्याला ते ब्रेडमध्ये भरायचं आहे, तर मग ब्रेड फुटायला नको म्हणून खूप जास्त हे पाहिजे, बारीक पाहिजे. तर पहिल्यांदा मी कांदा चिरून घेते थोडासा आणि तुमच्या आवडीनुसार कुठल्या पण भाज्या तुम्ही यूज करू शकता. आज मी यूज करणार आहे ब्रोकोली. तर मी डिफ्रॉस्ट करून ठेवलेली आहे ब्रोकोली, तर एवढी ब्रोकोली म्हणले यूज करून टाकते. तर इथे मी कांदा फाईनली चॉप्ड अनियन घेते. आता इथे मी बारीक अशी ब्रोकोली चॉप करून घेतली आहे.
गाजर पण सापडले वाटतं तुला.
हो, आहेत गाजर पण फ्रीजमध्ये. कधी कधी काय होतं इथे ना भाज्या बरेचदा म्हणजे ताज्या भाज्या मोस्ट ऑफ the times आम्ही त्याच वापरतो, पण कधी कधी काय होतं की फ्रोझन पण भाज्या आणून ठेवलेल्या असतात. कधी कुठल्या भाज्या अवेलेबल असतात, कधी नसतात. सो सेफर साईड फ्रोझन भाज्या आणून ठेवलेल्या असतात आणि मग ते लक्षात राहत नाही फ्रीजमध्ये आहेत ते, मग चेक केलं की सापडून जातात गोष्टी. तर गाजर बघा, मला हे चॉपर खूप जास्त आवडतं आणि हे मी भारतातूनच आणलेलं चॉपर आहे, तर भारतात इझिली अवेलेबल आहे. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला अशी कुठली तरी हेल्दी रेसिपी बनवायची असते आणि भरपूर साऱ्या भाज्या चिरायच्या असतात, चॉप करून घ्यायच्या असतात, तर त्यावेळेस हे चॉपर एवढं हँडी असतं ना, खूप फास्ट होतात सगळी कामं. आता एवढा बारीक एवढ्या भाज्या चिरायच्या असत्या तर अजून 10 मिनिटं गेले असते, पण चॉपर कसं काम इझी करतं एकदम. आणि ही रेसिपी एवढी हेल्दी असणार ना की लहान मुलांसाठी एकदम बेस्ट असणार. वरून काहीच भाज्या वगैरे दिसणार नाहीत, पण एकदम full healthy, full of protein आणि मस्त एकदम टेस्टी. सो चला आता या भाज्या तर चिरून झाल्यात. हवा असेल तर कोथिंबीर चॉप करून घालू शकता, मिरच्या चॉप करून घालू शकता, पण आता मी सिया शौर्य खाणार आहेत म्हणून मिरची नाही घालणार, कोथिंबीर घालेन थोडीशी ह्याच्यामध्ये. या ज्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे चीज. तर मी इथे अमूल चीज यूज करते आणि हा एकच क्यूब मी यूज करणार आहे चीजचा. हवा असेल तर तुम्ही अजून जास्त यूज करू शकता, किंवा म्हणजे चीज नसेल वापरायचं तर तुम्ही उकडलेला बटाटा सुद्धा ह्याच्यामध्ये अर्धा बटाटा खिसून घालू शकता, पण मी आज चीज यूज करते.
video म्हणालेली की चेतन हेल्प करणार आहे, पण सगळं स्वतःच करून टाकलं झपाझप झपाझप. मग म्हणलं ऍटलिस्ट मी अंडे सोलून देतो आणि अंडे किसून देतो याच्यामध्ये.
हा, हेच लागेल तुम्हाला ना अंडे खिसण्यासाठी?
हा, तेच लागेल. हो, हे योक सहित करायचं का फक्त वरचं?
नाही, सगळं पूर्ण अंड.
पूर्ण का?
हो.
मग तू जेव्हा हॉस्टेलला होतीस तेव्हा ब्रेकफास्टला वगैरे काय काय असायचं तुमच्या इथे?
आमच्या इथं मला आठवतंय की मला सगळ्यात एक तर मी ब्रेकफास्ट पर्सन अजिबात नाहीये, मला सकाळी ब्रेकफास्ट एवढा आवडत नाही करायला, पण त्यातल्या त्यात जेव्हा तर्री पोहा यायचा तर त्यावेळेस मला इच्छा इतकी व्हायची आणि काय व्हायचं की सगळ्या मुली लाईन लावायच्या ब्रेकफास्ट घ्यायला आणि हॉस्टेलवरती एवढा डबा भरूनच ब्रेकफास्ट यायचा.
हो. हा एक नंबर. हां हां
मग कधी कधी आपल्याला समजा उठायला उशीर झाला किंवा रूममधनं खाली यायला उशीर झाला किंवा लाईनमध्ये एकदम मागे जागा असली तर तोपर्यंत संपून जायचा ब्रेकफास्ट, असलं वाटायचं.
हां हम्म, हां की फिनिश.
पण तरी पण मी फक्त म्हणजे तर्री पोहाची खूप जास्त फॅन होते.
आलो मी परत कॅमेऱ्याच्या मागे.
तर आता दोन मी ब्रेडचे स्लायसेस घेतलेले आहेत, व्हाईट ब्रेड घेतलेला आहे आणि आपल्याला ह्याचे बारीक तुकडे करून ह्याच्यामध्ये म्हणजे घालून घ्यायचे. आणि हे पीठ आपल्याला म्हणजे इव्हेंच्युअली आपल्याला सगळं मळूनच घ्यायचं आहे, तर त्यामुळे एवढं काय म्हणजे तुकडे कसेही केले तरी चालतील, फक्त थोडे बारीक असले तर सोपं जाईल मळायला. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आता आपल्याला ॲड करायचे आहेत स्पायसेस. तिखट मीठ तर पाहिजे आणि इतर शिवाय तुम्हाला कुठले मसाले वगैरे आवडत असतील तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. सॉल्ट आणि हे चिली फ्लेक्स, तुमच्या चवीनुसार जेवढा आवडेल तेवढा गरम मसाला मी एक चमचा भरून ॲड केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला मी म्हणणार होते चाट मसाला, पण तुम्ही सँडविच मसाला पण करू शकता आमच्याकडे, कारण की त्याच्यामध्ये ते काय ऑलमोस्ट चाट मसाल्याचंच हे असतं ते.
सँडविच मसाला. हां, चाट मसाला असतो. एक्झॅक्टली.
तर हा आहे बॉम्बे सँडविच मसाला, तो थोडासा ॲड करते. त्यानंतर मिरपूड हवी असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आणि अजून एक इन्ग्रेडियंट महत्त्वाचा म्हणजे थोडंसं तुम्हाला ह्याच्यामध्ये केचप ॲड करायचं आहे, एवढं केचप. आणि आता हे सगळं जे मिश्रण आहे ते छान मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण मळून घेतल्यावरती आपल्याला ह्याचे असे रोल टाईप बनवून घ्यायचे आहेत. इथे म्हणजे दोन झालेत माझे. आणि असे सगळे पहिले रोल बनवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे ब्रेडमध्ये कोट करून घ्यायचे. तर कसे कोट करायचे ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. पण तुम्हाला जर का परत फुल ब्रेड यूज करायचा नसेल तर तुम्ही ब्रेड क्रम्स जे असतात ना त्याच्यामध्ये पण हे असे डिप करू शकता आणि फ्राय करू शकता. एअर फ्रायरमध्ये पण खूप बेस्ट होतात. इथे मी एक अंड फोडून घेतलंय आणि आता फेटून घेतेय. आणि आपल्याला ब्रेड पण लागणार आहे, तर ब्रेडच्या ज्या ब्राऊन कडा असतात ना तर त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तसंच पण ठेवू शकता, पण मला वाटतं की जर कडा काढल्या तर जास्त त्याला असा फिनिश्ड लुक येतो आणि टेस्टला पण बेस्ट लागतात. तर म्हणून मी आता इथे दोन ब्रेड घेतलेत. तर ब्रेडच्या कडा पहिले आपल्याला इथे अशा कट करून घ्यायच्या.
आपल्याला लाटण्यानी हा जो ब्रेड आहे तो एकदा असा लाटून घ्यायचा आहे आणि चपटा करून घ्यायचा आहे हा ब्रेड. तर हे जे फेटलेलं अंड आहे त्याच्यामध्ये मी थोडेसे चिली फ्लेक्स ऍड करून घेतेय आणि त्याचबरोबर अगदी किंचित सॉल्ट. त्यानंतर ब्रेडच्या एका साईडला आपल्याला असा अंड लावून घ्यायचा आहे आणि आपण जो रोल बनवलेला आहे तर तो रोल या बाजूला ठेवायचा आहे, उलट्या बाजूला, आणि रोल करून घ्यायचं हे असं. जे लोक व्हेजिटेरियन असतील म्हणजे अंड वगैरे खात नसतील तर ते अंड स्किप करू शकतात पूर्ण. ह्याच्या जागी तुम्ही मैद्याची थोडीशी स्लरी घेऊ शकता, म्हणजे मैदा आणि पाणी ऍड करून ते लावू शकता. आणि ह्याच्यामध्ये जे आपण बॉइल्ड एग टाकलेला आहे त्याच्याऐवजी खिसून बटाटा टाकू शकता. सो ही रेसिपी पण अगदी व्हेजिटेरियन पद्धतीने इझिली आपण करू शकतो. पण आज मी प्रोटीन ऍड करायचं आहे मला, म्हणून मग एग ऍड केलेला आहे. इथे काही मी रोल्स असे बनवलेले आहेत ब्रेड सोबत, पण म्हणलं की जे जास्त झाले ते रोल तर म्हणले एवढा ब्रेड नको, तर म्हणून मी म्हटलं की दुसऱ्या पद्धतीने पण करूया. आणि जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं सुद्धा ब्रेड क्रम्स आहेत हे, आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घोळवायचं आहे जस्ट आणि एअर फ्राय करायचे आहेत. तर अंड्याचं इथे आपलं मिश्रण आहेच आहे. तर एक आपला जो रोल आहे तो अंड्यामध्ये आपल्याला असा घोळवून घ्यायचा आहे फक्त, आणि त्यानंतर हे जे ब्रेड क्रम्स आहेत ह्याच्यामध्ये परत एकदा घोळवून घ्यायचं आहे परत. तर हा जो रोल तयार झालेला आहे तो मी आता एअर फ्रायरमध्ये ठेवून घेते इथे. आणि ही जी रेसिपी आहे ना तर ती तुम्ही कोणी गेस्ट घरी जेवायला वगैरे येणार असतील तर त्यासाठी पण बनवू शकता. इथे एअर फ्रायरमध्ये मी सगळे रोल्स ठेवून घेतलेले आहेत. हवं तर तुम्हाला ह्याच्यावरती तुम्ही थोडंसं ऑइल पण स्प्रे करू शकता. आणि खूप जण मला विचारतात हा कुठला ऑइलचा स्प्रे आहे, तर हा अवोकाडो ऑइलचा स्प्रे आहे. आणि नाहीतर तुम्ही ब्रशने डायरेक्ट तेल पण लावू शकता. ह्याच्यामध्ये आता ठेवते मी. आपल्याला एअर फ्राय करायचा आहे, टाइम सिलेक्ट करायचा आहे. मला असं वाटतं की एक 10 मिनटं ठेवते मी आणि टेम्परेचर 350लाच ठेवायचं आहे फॅरेनाईटला, आणि स्टार्ट. आणि आता हे जे रोल्स बनवलेले आहेत ते आपल्याला तव्यावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. काही काही जण ना फुल हे ऑइलमध्ये डीप फ्राय पण करतात, पण आज मी जे करणार ते शॅलो फ्राय करणार आहे. तर ऑइल पहिले टाकून घेऊया ह्याच्यावरती स्किलेटवरती. आणि आता वन बाय वन हे सगळे जे रोल आहेत ते ठेवून घेते.
बस आता शॅलो फ्राय करायचं, हवं असेल तर अजून ऑइल ॲड करायचं आणि मस्त खमंग असे खरपूस गोल्डन ब्राऊन होईस तोपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपली डिश रेडी आहे. आता मी जे गॅसवरती बनवले आहेत ते ऑलमोस्ट झालेले आहेत, कारण की आपल्याला डीप फ्राय करायचे नव्हते, त्यामुळे एकदम फास्ट झाले. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा सगळ्या बाजूंनी एकदम परफेक्टली क्रंची पण झालेत, म्हणजे खुसखुशीत झालेत. जसं आपण ब्रेड भाजल्यानंतर टोस्ट बनवल्यावर कसं करतो तसं बाहेरून टेक्स्चर आहे. तर असे आपले रोल्स रेडी झालेले आहेत आणि जे आपण एअर फ्रायरमध्ये लावले आहेत तर ते पण 27 सेकंद राहिलेले आहेत फक्त, आता होणारच आहे. इथे एंड लिहून आलेला आहे, मी आता ओपन करते आणि हे असे दिसत आहेत, मस्त दिसतात ना एकदम परफेक्ट.
हो, मस्त दिसतात, झालेत वाटतं. हो.
कसले क्रंची झालेत ते आणि दिसतात पण छान आणि कलर पण एकदम परफेक्ट आलाय.
हो, मस्तच दिसतात हे पण.
तर इथे आहेत आपले एअर फ्रायर मधले रोल्स. तर माझं हे फायनल प्लेटिंग झालेलं आहे आणि मी म्हणू शकते की आज एग रोल प्लॅटरच बनवलाय मी. आणि या डिशला मी नाव आता एग रोल देऊ शकते, ब्रेड रोल देऊ शकते, एगची डिश म्हणू शकते, स्टार्टर डिश म्हणू शकते. There are so many names. पण तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आता मी आणि चेतन पटकन हे टेस्ट करतो, कारण की गरम आहे तोपर्यंत हे खाण्यामध्ये मजा आहे छान. हा, टेस्ट करून सांगा आता कसे झाले
काय काय टेस्ट करू पहिले, हे करू का हे करू?
हे ब्रेडवाले.
ब्रेडवाला दिसायला तर एक नंबर दिसत आहेत.
हो, शौर्य पण आला. शौर्य तुला पण टेस्ट करायचं इकडे.
हम्म.
कसं झालं?
खूप भारी.
हो, शौर्यला द्या.
हम्म. आपल्या भाज्या आणि जरा क्रंची आहेत एकदम मस्त.
क्रंची क्रंची. हा, आवडलं शौर्य? मी पण ट्राय करू का? मी हे वाला करते, केचप.
ट्राय कर. हा, तू ते वाला कर. बेस्ट ना?
बेस्ट. पण अशी डिश आहे ना, मुलं सुद्धा एकदम आवडीने खातील, कळत पण नाहीये त्याच्यामध्ये एवढ्या भाज्या आहेत ते, हो ना?
हो. हो, खूप भाज्या आहेत, व्यवस्थित आहे आणि क्रंच आहे आतमध्ये व्यवस्थित.
बेस्ट. तर आता आम्ही ही डिश जी आहे ती एन्जॉय करतो, पण आजचा video आम्ही इथंच एंड करतोय. I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.